नमस्कार मित्रांनो, Journey With Chetanमध्ये तुमचं स्वागत आहे. आज वाजलेत रात्रीचे 11:30. सो आज विचार केला दहीहंडी स्पेशल आपण एक ब्लॉग बनवू मस्त. सो मी तुम्हाला दाखवतो दीक्षू काय करते. हे बघा, दीक्षू काय करते ते.
हंडी आहे, हंडीची डिझाईन. एक हंडी केली, ध्रुव आणखी हंडी दाखवते. एक हंडीची डिझाईन केली आहे मी आणि आता सेकंड हंडीला.
याचे आम्ही अगोदर शॉर्ट्स व्हिडिओ पण टाकले आहे.
हा, ह्याची शॉर्ट्स व्हिडिओ टाकली आहे. ते प्रॉपर कलर नाही झालेत कारण चुनाने केली मी, चुना आणि हळद पिंजरने केली आहे मी, त्यामुळे ते प्रॉपर कलर नाही बसला.
छान वाटते तरी.
चुना घेतलाय, हा डब्बीतला चुना असतो ना तो घेतला. सो आपली आता दोन्ही हंड्या रेडी झाल्यात, अजून एक बाकी आहे, ती आपण बघूया, ती मुलांना देऊया कलर करायला.
ही काल रात्री केली, ही आज रात्री
ही आज रात्री केली. आणि चला आता वाजले 12:15 झाले रात्रीचे आणि आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि ऑर्डर असतील तर नक्की द्या. आणि
आणि चॅनेलला
आपलं सबस्क्राईब करा.
नवीन असेल तर शेअर आणि
सबस्क्राईब करा.
Thank you.
Thank you.